खर तर हा काही राजकीय मंच नाहीये. आपण सर्वजण या ठिकाणी मराठी अस्मितेसाठी आणि या महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी संघटित झालेलो आहोत. आपल्या सर्वांना एक म्हण माहिती आहे, भैयाला दिली ओसरी आणि भैया हातपाय पसरी. तर आता वेळ अशी आलेली आहे की हे मारवाडी गुजराती सुद्धा हातपाय पसरत नाहीत, तर मोर्चे काढायला लागलेले आहेत. आणि नुसतेच मोर्चे काढत नाहीत, तर त्या मोर्चामध्ये तलवारी घेण्याची भाषा करतात. अरे महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी साडेचारशे वर्षापूर्वी आम्हाला तलवारीच्या आणि मरगडच्या जोरावर स्वराज्य निर्माण करण्याची धमक दिलेली आहे. तुम्ही आमच्याशी तलवारीची भाषा करायची नाही. या महाराष्ट्रामध्ये तलवारीची भाषा करायची नाही. इथं फक्त मराठी माणूसच तलवारीची भाषा करणार. आणि एक तुम्हाला या ठिकाणी सांगतो, माझ्या सहकार्यांनी सकाळीच एक वाक्य मला सांगितलं, जंगलामध्ये जर माकडांची संख्या वाढली तरी जंगल काय माकडाचं होत नाही, ते जंगल फक्त आणि फक्त वाघाचंच असतं. आणि हा महाराष्ट्राचे वाघ, या महाराष्ट्राचे वाघ इथला मराठी माणूस आहे, इथला स्थानिक भूमिपुत्र आहे, एवढं मात्र तुम्ही लक्षात ठेवा. आणि यापुढे जर तुम्ही असे मोर्चे बिर्चे काढून आम्हाला धमकावण्याचा जर प्रयत्न केलात तर तुमच्या धमक्यांना आणि तुमच्या मोर्चांना आम्ही भीक घालत नाही. कारण हा छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज की.
पुन्हा एकदा आवाहन करतो की आता येणाऱ्या आठ तारखेला सकाळी दहा वाजता सर्वांनी मीरा रोड मधील बालाजी हॉटेलच्या समोर, म्हणजे या परप्रांतीय जोधपूर स्वीटवाला याचं जिथे दुकान आहे, स्थळ आहे, त्याच्या समोरच खूप मोठ्या संख्येने आपलं प्रदर्शन करायचं आहे. आणि तिकडनं हा जो आपला मोर्चा निघेल तो मग ह्यांच्या ज्या आमदाराचं जे कार्यालय आहे तिथपर्यंत आपण घेऊन जायचं आहे. आणि या मोर्चाला आपण प्रत्येकाने एक एकट्याने नव्हे, आपण प्रत्येकाने इमारतीतल्या सर्व लोकांना, सर्व मराठी बांधवांना, फक्त मराठी बांधव नव्हे तर मराठी प्रेमी, महाराष्ट्र प्रेमी आणि जो महाराष्ट्राचं अन्न खातोय असा प्रत्येक जण ज्याच्यावरती महाराष्ट्राचं ऋण आहे तो प्रत्येक जण या मोर्चात सामील होईल. येताना प्रत्येकाने आपल्या कुटुंब कबिल्यासह, मुलाबाळांसह वाजत गाजत ढोल वाजवत यायचं आहे, मोठ्या संख्येने यायचं आहे. आज तुम्ही हजारोच्या संख्येने आलात, मोर्चामध्ये लाखोची संख्या दिसली पाहिजे. ही जोपर्यंत आपण दहशत दाखवत नाही तोपर्यंत हे आमदार राजकारणी सुधारणारे नाहीयेत. मतांचं लांगुल चालन किती करायचं, एखाद्याला चाटायचं किती चाटायचं, हे लोक आता परप्रांतीयांना चाटू लागलेले आहेत आणि त्यामध्ये आपल्या स्थानिक मराठी माणसाची गैरचेपी होत चाललेली आहे. आता हा संघर्ष आहे तो स्थानिक विरुद्ध परप्रांतीय असा आहे, फक्त भाषेचा राहिलेला नाहीये, आपल्या स्थानिक संस्कृतीचा आहे, आपल्या स्थानिक परंपरांचा आहे, आपल्या सणांचा आहे. हे सगळं त्यांनी बदलायला घेतलेले आहे. आपले रोजगार खाल्लेले आहेत, आपल्या सोयी सुविधा, आपल्या वेळेवरती पाणी मिळत नाही, आपल्या चालायला रस्ते मिळत नाही, आपले फुटपाथ जागेवर राहिलेले नाही आहेत, आपली मैदाने यांनी बळकावलेली आहेत, झोपड्या बांधून अख्खं शहर बकाल करून टाकलेलं आहे. आपल्या जर तुम्ही मुख्य रस्त्यावर जरी गेलात तरी आपल्याला एक रस्ता दोन किलोमीटरचा पार करायला पंधरा मिनिटं लागतायत. ही अवस्था कशामुळे आली तर या परप्रांतीयांमुळे आलेली आहे. जोपर्यंत स्थानिक माणूस या परप्रांतीयांना उचलून बाहेर फेकून देत नाही तोपर्यंत आपल्याला व्यवस्थितपणे जगता येणार नाहीये, आपल्या सोयी सुविधा आपल्याला वापरता येणार नाहीयेत. आज आपल्या राज्यामध्ये एक मराठी भाषा भवन होऊ शकत नाही, पण हिंदी भाषा भवन आपल्या छातीवरती हे लोक उभारतायत. याचं कुठेतरी आपल्या सगळ्यांना लाज वाटली पाहिजे आणि आपण त्याचा निषेध म्हणून एकत्र झालं पाहिजे. आपण सगळे जर एकत्र झालो तर जे आपण दोन तीनशे वर्षापूर्वी घडवून दाखवलेले आहे ते पुन्हा एकदा घडवून दाखवू शकतो.
छत्रपती शिवाजी महाराजांचा
सगळ्यांनी सगळ्यांनी मनाची निश्चय करा. कदाचित त्या दिवशी सुट्टी नसेल, रजा नसेल तर रजा घ्या, सुट्टी टाका. एखाद्या कॉलेजला दांडी मारली तरी हरकत नाही, एखादा अर्धा दिवस गेलात कामाला तरी हरकत नाही. प्रत्येकाने एकत्र या, कुटुंब कबिलासह या, वाजत गाजत या आणि मोठ्या संख्येने आपण दाखवून देऊया की मराठी माणूस या शहरामध्ये किती संख्येने आहे आणि तो काय करू शकतो.